आज आपण बनवणार आहोत एक अतिशय चवदार, पौष्टिक आणि झटपट तयार होणारी रेसिपी, मोड आलेल्या हिरव्या मुगाचा डोसा आणि त्याबरोबर दाण्यांची आंबट गोड चटणी. हे हेल्दी तर आहेच, पण टेस्टला सुद्धा खूप भारी लागतात आणि पचनास सुद्धा खूप हलके आहेत. इथे मी एक मोठा बाउल मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. चटणीसाठी अर्धी वाटी कच्चे दाणे घेतलेले आहेत, 5-6 काश्मीरी मिरच्या, अर्धी लिंबाची फोड, 1 चमचा गूळ, 5-6 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा जिरे, थोडी हळद, चवीप्रमाणे मीठ आणि 7-8 कढीपत्त्याची पाने. सर्वात प्रथम आपण मिक्सरला मूग बारीक करून घेऊयात. मूग बारीक करताना पाण्याचा थोडासा वापर करायचा आहे, पण खूपही पातळ ते मिश्रण करायचं नाहीये. साधारण याप्रमाणे तुमची कन्सिस्टन्सी त्याची असली पाहिजे. आता यामध्येच मी मीठ घालणार आहे आणि हळद घालणार आहे. आणि दुसरीकडे आता आपण चटणी करून घेऊयात. चटणीसाठी दाणे आपण कच्चेच घ्यायचे आहेत, ते भाजण्याची गरज नाहीये. दाणे, मिरच्या, कढीपत्त्याची पाने पण मी यातच घालणार आहे. लसणाच्या पाकळ्या, जिरे, गूळ. गुळाच्या ऐवजी तुम्ही इथे साखरही वापरू शकता, पण गुळामुळे चटणीची चव छान लागते. मीठ आणि अर्धा लिंबाचा रस, हे सगळं मिश्रण आता आपण मिक्सरवर बारीक करून घेऊयात. थोडंसं पाणी घालून तुम्हाला जशी त्याची चटणीची कन्सिस्टन्सी थोडी जाड पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही ती ठेवू शकता. काश्मीरची मिरच्या वापरल्यामुळे काय होतं, चटणीला खूप छान रंग येतो. इथे तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि तवा गरम करत ठेवलेलाच आहे, त्याच्यावर आपण आता डोसे करून घेऊया. डोसे करण्यासाठी तुम्ही इथे नॉनस्टिक तव्याचा वापर करा किंवा मग असा बिडाचा जो तवा असतो घावणांचा तो वापरला तरीही चालेल. सर्वात प्रथम थोडंसं ते तवा तापल्यावर तेल थोडंसं लावून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावर असं एखाद्या चमच्यानं थोडंसं मिश्रण घालून हलक्या हातानं त्याला गोलसर फिरवून घ्यायचं आहे. आता हे मोड आलेले मुगांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स पण असतात आणि फायबरही खूप असतं, त्याच्यामुळे एनर्जीसाठी हे खूप चांगले आहेत. हे फक्त नाश्त्यासाठीच नाही तर संध्याकाळचं आपलं थोडंसं हलकं जेवण असतं त्यावेळेससुद्धा आपण हे अशा प्रकारचे डोसे नक्की तयार करू शकतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
या अशा प्रकारे सर्व आपण मुगाचे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. कधी कधी उसळ खाण्याचा कंटाळा जर आला असेल तर अशा प्रकारचे डोसे तुम्ही नक्की तयार करून बघा. असे डोसे तयार झाले की आपण ते आपल्या दाण्यांच्या आंबटगोड चटणीबरोबर सर्व करूयात. छान खरपूस आपले हे डोसे तयार झालेले आहेत. दाण्यांच्या चटणीबरोबर आता आपण ते सर्व केलेले आहेत. तर मग स्वस्थ रहा, आनंदी रहा आणि चविष्ट खा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.